नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की महाराष्ट्रामध्ये ही जी निवडणूक आहे लोकसभेची ती फार वैशिष्ट्यपूर्ण ठरलेली आहे. कारण महात्मा गांधींनी असं सुद्धा म्हटलं होतं की राजकारण नैतिकतेविना राजकारण हे अशक्य आहे. तसंच समाजशास्त्रज्ञ थोर मॅक्स वेबर यांनी सुद्धा 100 वर्षापूर्वी असं म्हटलेलं आहे की राजकारण हा नैतिकता सांभाळून करण्याचा व्यवसाय निश्चितच नाही. तरीही राजकारणासारख्या बदनाम क्षेत्रातही किमान लाज बाळगावी लागते, किमान सभ्यतेने वागावे लागते. या साऱ्या मर्यादा बिनदिक्कत ओलांडणे शक्य नसते. मॅक्स वेबर हा समाजशास्त्रज्ञ आहे. यांचे शब्द अलीकडच्या या निवडणुकीमध्ये राजकारण्यांना आणि लोकप्रतिनिधींना समजावून सांगणारी ही निवडणूक होती असं आपल्याला म्हणावं लागेल. कारण राजकीय पक्ष आणि पुढाऱ्यांना आरसा दाखवणाऱ्या या निवडणुकीची काही वैशिष्ट्ये आपण पाहणार आहोत. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने पक्ष फोडले गेली आणि ज्या पद्धतीने राहुल नार्वेकरांनी सुप्रीम कोर्टाचे जजमेंट असताना सुद्धा सभापती म्हणून निकाल दिले आणि त्या पक्षांचे पक्षचिन्ह सुद्धा काढून घेतली, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे राज्यात सत्तेत असणाऱ्या महायुतीला त्यांच्या आभासी लोकप्रियतेचे वास्तव दाखवून देत असताना माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या पक्षाविषयी सहानुभूतीची लाट वगैरे नाही हे देखील महाराष्ट्रातील मतदारांनी स्पष्टपणे दाखवून दिलेलं आहे. कारण 21 जागा त्यांनी लढवलेल्या आहेत, त्यापैकी फक्त 9 जागा त्यांना जिंकता आलेल्या आहेत. त्या तुलनेमध्ये एकनाथ शिंदेची टक्केवारी अधिक ठरते. एकनाथ शिंदेनी 15 जागा लढवलेल्या होत्या, त्यापैकी 7 जागा ते निवडून आलेल्या आहेत. म्हणजे साधारणतः 50% इतक्या जागा त्यांनी निवडून आणलेल्या आहेत. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण सहानुभूती वगैरे काही नाही हे सुद्धा महाराष्ट्रातल्या जनतेने दाखवून दिलेलं आहे. भाजपसह महायुतीतील वाचाळ लोकप्रतिनिधींच्या बेताल वक्तव्यासह वर्तनाकडे हे मतदारांचे लक्ष आहे, हे मतदारांनी कृतीतून सिद्ध केलेलं आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar व Devendra Fadnvis यांच्या वक्तव्यासह आश्वासनांनीही मतदार आकर्षित झाले नाहीत हे खरे आहे. पण माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या शाब्दिक कसोट्या त्यांनी शाब्दिक कसोट्या आणि टोमणे याकडेही मतदारांनी लक्ष दिले नाही हेही तितकंच खरं आहे. हे आपण यामध्ये लक्षात घेतलं पाहिजे. भाजपचे नेते आशिष शेलार यांनी महाविकास आघाडीसह उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला किमान 18 जागांवर तरी विजय मिळवून दाखवावा असे उन्मत्तपणे दिलेले आव्हानही मतदारांनीच स्वीकारलेलं आहे. आणि एक मुख्यमंत्री व 2 उपमुख्यमंत्री असणाऱ्या महायुतीला किमान 18 जागावरही विजय मिळवता आला नाही. या महायुतीला 17 जागा मिळालेल्या आहेत, त्यामध्ये भाजपला 9 आहेत, अजितदादाला 1 आहे आणि एकनाथ शिंदेला 7 आहेत, अशा त्या 17 होतात. लक्षात घ्या, जे यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्रामध्ये समजच महाराष्ट्राने या वाचाळवीरांना ही सनसनीत चपराक दिलेली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण महाराष्ट्र हा यशवंतरावांचा आहे, महाराष्ट्र हा पुरोगामी आहे, फुले शाहू आंबेडकरांचा आहे. या निवडणुकीचं महत्त्वाचं वैशिष्ट्य महाराष्ट्रामध्ये काय असेल तर ही एवढी चपराक का बसली? आता Devendra Fadnvis मी राजीनामा देतो म्हणत आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली गेली नाही, ती मोदीचा चेहरा दाखवून लढवली गेली. पक्षाध्यक्ष बावनकुळे होते, ही आता म्हणतात की नाही मी राजीनामा देतो, आणि यांनी राजीनामा देतो म्हणत असताना या त्रिकूट ह्याच्यातून मला मुक्त करा आणि पुढचे विधानसभेचे सगळे सूत्र माझ्या हाती द्या असं ते म्हणते. एका अर्थाने ते भाजपला धमकी देत आहेत की काय असा त्याचा दुसरा अर्थ निघतो. पण पंतप्रधान या सगळ्या घटनेमध्ये काय झालं तर महायुतीला काय अंगलट आलं तर ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकट्या महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या प्रत्येक टप्प्यावर सुमारे 19 प्रचारसभा घेतल्या. गृहमंत्री अमित शहा यांच्यासह भाजपचे अनेक दिग्गज महाराष्ट्रात सतत येत होते, पण या मतदारांनी कुणाचीही पर्वा केली नाही. पंतप्रधानांनी 19 प्रचारसभा घेतल्या, पण 19 उमेदवार सुद्धा निवडून आलेले नाहीत, ते 17 निवडून आले. मंत्री सुधीर मुनगंटीवार, माजी आमदार पंकजा मुंडे, गोपीनाथ मुंडेच्या कन्या पंकजा मुंडे यांच्यासह अजित पवारांच्या सुवेद्य पत्नी सुनेत्रा पवार यांच्यासाठी पंतप्रधानांनी प्रचारसभा घेतल्या, पण अपयश आले. ह्या सगळ्या पराभूत झाल्या. कोल्हापुरात श्रीमंत शाहू महाराजांच्या लोकप्रियतेपुढे खुद पंतप्रधानांची आश्वासने आणि वक्तव्य अयशस्वी ठरली. आमदार प्रतिभाताई धानोरकर यांनी भाजपचे मुरब्बी राजकारणी असणाऱ्या सुधीर मुनगंटीवार यांचा दारुण पराभव केला. या निवडणुकीचं वैशिष्ट्य असे की रात्रीतून पक्ष बदलून भाजपात येणाऱ्या नवनीत राणा अशा उड्या मारत होत्या त्या, आणि नवनीत राणा आणि कसाबची केस लढणारे ॲडव्होकेट उज्ज्वल निकम अशा उमेदवारांना मतदारांनी पराभवाची धूळ चारली. जे प्रमोद महाजनांच्या कन्यांचं तिकीट काटून, पूनम महाजनचं तिकीट काटून उज्ज्वल निकमांना दिल्यात आलं, तरी सुद्धा उज्ज्वल निकम निवडून येऊ शकले नाही, त्यांना मतदारांनी धूळ चारलेली आहे. महायुतीत आला तो पवित्र प्रामाणिक आणि महाविकास आघाडीत असेल तो देशद्रोही भ्रष्ट अशी लोकधारणा निर्माण करण्याचा प्रयत्न महाराष्ट्रात सपसेल फसला नव्हे, तो अंगलट आलेला आहे, हे भाजपने लक्षात घेतलं पाहिजे. भावनेचं राजकारण हे फार काळ टिकत नसते. ईश्वराच्या आणि धर्माच्या नावाने भावनेचं राजकारण करत निवडणुकीत यश मिळविण्याचे कसब भाजपसारख्या पक्षांनी पणाला लावले तरी कोल्हापूर, नाशिक, सोलापूर, शिर्डी, रामटेक, नांदेड, चंद्रपूर, अमरावती, बीड या वेगवेगळ्या धार्मिक स्थळांसाठी प्रसिद्ध असलेल्या मतदारसंघात भाजपसह महायुतीला मतदारांनी नकार दिला. एवढेच नव्हे तर अयोध्येला राम मंदिर झाल्यानंतरही त्या मतदारसंघातही भाजपला पराभव पत्करावा लागला. भारतातील बहुसंख्य नागरिक ईश्वर मानणारे आहेत, हिंदू आहेत, पण धर्म, ईश्वर, संस्कृती याच्या नावाने भावनेचे राजकारण आणि अंधश्रद्धा, बिनडोक झुंडशाही नागरिकांना आता नको आहे, हे मतदारांनी मतपेटीतून, गुप्त मतदानातून दाखवून दिलेलं आहे. अंधश्रद्धेचं अवडंबर माजून राजकारण करण्याचे कितीतरी प्रकार महाराष्ट्रासह देशभरात भाजप प्रायोजित असल्याचे निदर्शनास आलेले आहे. महाराष्ट्रातील हनुमान चालिसा प्रकरण आणि त्यामध्ये नवनीत राणा मातोश्रीवर जाऊन हनुमान चालिसा वाचतो म्हणत होत्या, हे सगळं किळसवाणं वाटत होता. मंदिरावरील, मस्जिदीवरील भोंगे मनसेचे आणि असे कितीतरी या दिशेने राजकारण कितीतरी प्रकार महाराष्ट्रामध्ये, देशभरात भाजप प्रायोजित असल्याचे निदर्शनास आले आहे. दी केरला स्टोरीसारखे चित्रपट, चंद्रायनासाठी होम हवन या आणि अशा राजकीय प्रकारांना नागरिकांनीच नाकारलेला आहे. या निवडणुकीत महाराष्ट्राने धार्मिकतेच्या नावाखाली चालणाऱ्या अंधश्रद्धा झुंडशाहीच्या राजकारणावरील अवाजवी महत्त्व कमी करण्याचा यशस्वी प्रयत्न केलेला आहे. कारण ही वास्तव जाणून घेण्याची परिपक्वता महाराष्ट्राच्या नागरिकांमध्ये आहे. कारण हा महाराष्ट्र पुरोगामी उगीच झाला नाही. यशवंतराव चव्हाणांनी, फुले शाहू आंबेडकरांनी या महाराष्ट्राची मशागत केलेली आहे. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राने आपल्या राजकीय परिपक्वतेचं दर्शन घडवलेलं आहे. ही परिपक्वता, ही प्रगल्भता केरळमधील नागरिकांकडे आहे. या निवडणुकीत बंगाल, तामिळनाडू, राजस्थान आणि उत्तर प्रदेश या राज्यातील नागरिकांनीही राजकीय प्रगल्भतेचं दर्शन घडवलेलं आहे. ही परिपक्वता म्हणजे भावनेच्या भरात खोट्या आश्वासनाची भुरळ पडू न देता वास्तव समजून घेणे होय आणि ते समजून घेऊन गुप्त मतदान पद्धतीने एक्झिट पोलला सुद्धा न कळू देता मतदान करणं होय, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. महाराष्ट्राने भाजपसह महायुतीला कमी प्रतिसाद देण्याचं पहिलं कारण म्हणजे या राज्यातील अनेक औद्योगिक विकास प्रकल्प अन्य राज्यात गेल्यावरही लोकप्रतिनिधी अत्यंत मगरुरीने त्याचे समर्थन करीत राहिले. दुसरे महत्त्वाचे कारण म्हणजे शेतकऱ्यांना केवळ आश्वासनाखेरीज काहीच दिलं गेलेलं नाही. शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे सरकार हे शब्द मुख्यमंत्र्यांच्या ओठावर होते, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांसाठीचे धोरण मात्र राबविण्यात आलेलं नाही. 2023 या एका वर्षात मराठवाड्यातील 1000 शेतकऱ्यांनी तर विदर्भातील 1500 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या असे वृत्तपत्रातील आकडेवारीतून कळते. शेतकरी आत्महत्येच्या घटना सतत घडत असताना महायुतीतील तीनही मोठ्या प्रतिनिधींनी गंभीरपणे उपाययोजना केल्या नाहीत. शेवटी शेतकरी मतदारांनी मतपेटीतून आपली नाराजी त्यांनी व्यक्त केलेली आहे. गुन्हेगारीकडे दुर्लक्ष केलं गेलं, मनोज जरांगेकडे दुर्लक्ष केलं गेलं आणि हाच फॅक्टर अधिक महत्त्वाचा ठरला आणि शरद पवारांची नाचक्की केली गेली, त्यांचा पक्षचिन्ह काढून घेण्यात आलं. त्याचा परिणाम जरांगेच्या जागृतीतून मराठा एकवटला आणि आपण पाहतो की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे सगळं चित्र बदललं आणि 10 पैकी शरद पवारांनी 84 वर्ष वय असताना सुद्धा 8 जागा निवडून आणल्या, म्हणजे 80% मत त्यांना मिळालेली आहेत. काँग्रेसनी 17 पैकी 13 आणि सांगलीचा एक म्हणजे 14 जागा निवडून आणल्या, ते सुद्धा 80% ठरतात. आणि ह्या सगळ्या पाहिल्या तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जनतेने संयम ठेवणाऱ्यांना कौल दिलेला आहे. आघाडीमध्ये, महाविकास आघाडीमध्ये Congress अतिशय संयमाने होता. सांगलीची जागा अगोदरच डिक्लेअर करून टाकली उद्धव ठाकरेंनी, त्यांना तेव्हाच जॉब विचारायला पाहिजे होता, पण त्यांनी विचारला नाही. जाऊ द्या काय करायचंय म्हटलं आणि अपक्ष म्हणून त्यांनी पाटील निवडून आले. म्हणजे हे लक्षात घ्या की महाराष्ट्रातली जनता किती परिपक्वपणे या निवडणुकीमध्ये मतदान करते आहे, कशा पद्धतीने, म्हणजे कोणाचं सरकार असावं याऐवजी कसलं सरकार असावं, कशा पद्धतीने कारभार व्हावा, विरोधी पक्ष कसा असावा, या सगळ्या गोष्टींकडे लक्ष वेधण्याचं काम या निवडणुकीने केलेलं आहे. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.